parner च्या सुपा गावात अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि अनेक अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासनाने ही कारवाई केलेली आहे. तर ahmadnagarमधील अतिक्रमणाविरोधामध्ये आता ही कारवाई मोहीम राबवण्यात येते आणि शहरातील अनेक अतिक्रमण जी आहेत ती जमीनदोस्त करण्यात आली आहेत. parnerच्या सुपा गावामध्ये अतिक्रमणावर तोडक कारवाई करण्यात आली आहे. सुपा गावातील अनेक अतिक्रमण ही जमीनदोस्त करण्यात आली आहे.
अनधिकृत बरेचसे अतिक्रमण झालेले आहेत आणि त्याच्याने बरेच प्रश्न निर्माण झालेत. ट्रॅफिकचा असेल, कायदा सुव्यवस्था असेल, लोकांना नागरिकांना त्रास असेल, तर ते अतिक्रमण काढण्यासाठी मागील तीन महिन्यापासून प्रशासन आणि पी डब्ल्यू नॅशनल हायवे आम्ही प्रयत्नशील होतो. सर्व संबंधितांना नोटीस देऊन कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आज आम्ही ते अतिक्रमण काढत आहोत आणि अतिक्रमण सकाळी आम्ही आठ वाजता सुरू केलेलं आहे आणि ते काढण्याचं काम अत्यंत शांततेमध्ये चाललेलं आहे. योग्य तो पोलीस बंदोबस्त आणि रॅपिड ॲक्शन फोर्स देखील इथे आमच्यासोबत उपस्थित आहे.